अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण परमपूज्य सौ शकुंतलाताई आपटे महाराज यांनी लिहिलेले भुलविले वेणुनादे या पुस्तकातील प्रेमलीला, विलक्षण प्रेमलीला काय त्याबद्दल आज बघणार आहोत. विलक्षण प्रेमलीला. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या परस्पर लोकविलक्षण लीलेची एक मजेशीर गोष्ट आठवते. एकदा गंमत अशी झाली की परमपूज्य श्री मामा आणि मी माऊलीत बसलो होतो. एकाएकी परमपूज्य श्री मामा मला म्हणाले, बये, तुला माहीत आहे काय? मी विचारले, काय? त्यावर परमपूज्य श्री मामा म्हणाले, हे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे सद्गुरू श्री स्वामी महाराज आहेत आणि श्री भगवंत हे श्री भगवंत आहेत. मी म्हटले, हो. आता ते म्हणाले, म्हणूनच मी देखील हो म्हटले, पण मला खरे म्हणजे काहीच कळले नव्हते. कित्येक वेळेला आपण प्रश्न विचारतो आणि परमपूज्य श्री दादा उत्तर देतो. आपल्याला कळले नाही तरी आपण हो म्हणतो. तसेच त्या दिवशी माझेही झाले. आपल्याला न कळणाऱ्या प्रांतामध्ये शिरायचे कशाला आणि विचारायचे तरी कशाला, बरोबर आहे ना? त्यामुळे मी गप्प बसले. मी म्हटले, हो, ते दोघेजण वेगळे आहेत. परमपूज्य श्री मामा हसून परत म्हणाले, हे दोघे नक्की वेगळे आहेत हे तू लक्षात ठेव. मी हो म्हटले. मला कळेच ना की हे मला असे का सांगतात. मी म्हटले, मामा, तुमच्या तिघांच्या भानगडीत मला नाही पडायचे, तुमचे चालू दे काय ते. यांची नेमकी काय वादावादी झाली आहे हे मला काहीच माहीत नव्हते. त्यामुळे मी गप्प बसले. नंतर जरा वेळाने आम्हाला कुठेतरी जायचे होते म्हणून आम्ही माऊलीतून बाहेर जायला निघालो. परमपूज्य श्री मामा मला म्हणाले, शके, तू पुढे हो, आम्ही आलोच. माऊलीत श्री रामेश्वरनाथांच्या मागे आतमध्ये श्री स्वामी महाराजांचे भव्य तैलचित्र आहे. तेथे मी गेले, नमस्कार केला, त्यांच्याकडे बघितले आणि गाडीमध्ये येऊन बसले. मागोमाग परमपूज्य श्री मामा आले व मला म्हणाले, बये, मगाशी मी म्हटलेले वाक्य मनातून खोडून टाक. मी म्हटले, हां, आता काय झाले? त्यावर परमपूज्य श्री मामा मोठ्याने हसून म्हणाले, अगं, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज आणि भगवान श्रीकृष्ण हे एकच आहेत बरे. दोन अगदी परस्पर विरोधी वाक्ये बरे का? मी पण म्हटले, हो, एकच आहेत. त्यावर परमपूज्य श्री मामा मला म्हणाले, काय गं, तू मगाशी पण हो म्हणाली होतीस ना? मी म्हटले, हो, मग मी काय नाही म्हणू का? हे ऐकून परमपूज्य श्री मामा म्हणाले, आता पण तू होच म्हणते आहेस. त्यावर मी म्हटले, मामा, तुम्ही जे म्हणाल त्याला मी होच म्हणणार, कारण मला मुळात काहीच कळलेलं नाही आहे. माझे हे बोलणे ऐकून परमपूज्य श्री मामा म्हणाले, पोरी, कित्येक दिवस आमच्या मनात आलेले होते की श्री भगवंतांचा वेणुनाद हा श्री भगवंतांचेच वैशिष्ट्य आहे. मात्र श्री स्वामी समर्थ महाराज सारखे सांगतात की तो आमचा पण वेणुनाद आहे. आता यांच्या हातात तर आम्ही कधी मुरली बघितली नाही, मग त्यांचे म्हणणे कसे काय पटायचे? त्यामुळे आम्ही त्यांना म्हणालो की तुम्ही भगवंत नाही आहात, तुम्ही आपले सद्गुरू स्वामी महाराज आहात. पण त्यावर ते आवर्जून आग्रहाने परत म्हणायचे की नाही नाही, आम्ही भगवंतच आहोत. म्हणूनच आम्ही तुलाही ती गंमत आठवून म्हणत होती की ते दोघे वेगळे आहेत. आज आपण माऊलीत बसलो असताना आम्हाला मुरली ऐकायला आली, म्हणून आम्ही बघायला गेलो तर बये काय आश्चर्य, तेथे श्री स्वामी महाराज नव्हते, त्यांच्या जागी प्रत्यक्ष श्री भगवंत होते आणि ते स्वतः मुरली वाजवत होते. हे आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितले. म्हणूनच आम्ही परत म्हटले की नाही, ते दोघे एकच आहेत बरे, एकच आहेत. कळली का गंमत? श्री भगवंतांचे मनोगत. ही गंमत सांगण्याच्या निमित्ताने परमपूज्य श्री मामा केवढे मोठे सत्य बोलून गेले की श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रत्यक्ष श्री भगवंतच आहेत. मी मग त्यांना विचारले, हे जर वास्तव आहे तर त्यांना श्री स्वामी समर्थ महाराज कशासाठी म्हणतात? त्यावर परमपूज्य श्री मामांनी मला सांगितले की श्री भगवंत म्हणतात, आम्हाला सगळे नियम पाळून राहावे लागते. त्या स्वतःच घालून घेतलेल्या नियमांच्या शास्त्रांच्या विरुद्ध आम्हाला कधीही जाता येत नाही. पण आम्हाला हे कधीतरी वाटते की हे सारे नियम बाजूला गुंडाळून ठेवावे, समोर येणाऱ्या प्रत्येकावर काहीतरी कृपा करावी. आम्ही जर हा प्रपंचरूपी खेळ त्यासाठीच मांडलेला आहे तर मग का नाही करायची कृपा? आम्हाला असे वाटते. म्हणूनच श्री स्वामी महाराजांच्या रूपाने आम्ही प्रत्येक कलियुगात प्रगट होत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचे सगळे चरित्र, त्यांच्या सगळ्या अद्भुत लीला वाचल्या तर आम्ही असे अगदी असेच आढळून येईल की जो समोर आला तो त्यांची लीला बघूनच गेला, त्यांची करुणा कृपा घेऊनच गेला. रिकाम्या हाताने त्यांच्या दारातून कुणी कधी परत गेलेला नाही. त्या सगळ्या घटनांवरून पटते की परमपूज्य श्री मामा म्हणाले होते ते पूर्ण सत्यच आहे. वृत्तींची निश्चलता. श्री संत एकनाथ महाराज येथे म्हणतात की पक्षी राहिले निश्चळ. ते म्हणतात की वेणुनादाने वृत्ती स्थिरावतात. एरवी या वृत्ती स्वार्थामध्ये स्थिरावत नाहीत की कुठल्या दुसऱ्या विषयांमध्येही स्थिरावत नाहीत. विषय आता असतो तर 2 मिनिटात नसतोही. घरात काही नवीन घेतले की आपण म्हणतो वा वा किती छान, 4 वर्षांनी तेच कपाट अडगळ वाटायला लागते. त्या विषयातला आनंद फार निघून जातो. पण येथे मात्र तसे होत नसते. त्या वृत्ती स्थिरावल्या, ते मन स्थिरावले की ते कायमचे स्थिरावत असते. त्या वृत्ती ते मन असे श्री भगवंतांच्या प्रेमामध्ये स्थिरावते आणि मग त्या प्रेमामधून जीवाला कधी बाहेर यावेसेच वाटत नाही. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, याच करता म्हणतात की अनुहाती गुंतला नेणे बाह्य रंग, वृत्ती येता मग बळ लागे. एकदा का श्री भगवंताच्या प्रेमात वृत्ती स्थिरावू लागल्या की त्या त्यातून बलपूर्वकच बाहेर निघू शकतात. त्या बाह्यभानच विसरलेल्या असतात. आपल्याला अशा वेळी कळतच नाही की आपले मन मुरलीत आहे की देवामध्ये. मुरली ऐकल्यानंतर तिच्या नादाचा अनिवार्य मोह पडतो. मुरली वाजविणारे कोण आहेत हे त्यावेळी स्मरते की नाही हे मला ठाऊक नाही. मनाचा शोध. व्रजकथांमध्ये यासंबंधी एक फार बहारदार हकीकत आलेली आहे. एकदा एक गोपी श्री राधाजींकडे आली आणि त्यांना विचारू लागली, माझे मन नेमके कुठे आहे? त्यावर श्री राधाजी म्हणाल्या, तूच शोध की कुठे आहे ते. त्यांनी असे म्हटल्यावर ती गोपी म्हणाली, मला खात्री आहे की माझे मन श्री भगवंतांपाशीच आहे आणि मला माझे ते मन परत हवे आहे. ते ऐकून श्री राधाजी हसल्या व म्हणाल्या, मग जा त्याच्याकडे घेऊन ये. श्री राधाजींनी असे सांगितल्यावर ती गोपी श्री भगवंतांकडे गेली. श्री भगवंत त्यावेळी आपल्याच नादात मुरली वाजवत होते. ती विलक्षण मुरली ऐकल्यानंतर भान हरपून ती गोपी तशीच परत श्री राधाजींकडे आली. त्यांनी तिला विचारले, काय ग, काय झाले तुझ्या मनाचे? हे ऐकून गोंधळून जाऊन ती गोपी म्हणाली, मनाचे? अरे हो, ते तर श्री भगवंतापाशीच राहिले. त्यावर श्री राधाजी तिला म्हणाल्या, मग पुन्हा अशीच जा, लगेच तुझे मन परत घेऊन ये. त्याप्रमाणे मग ती गोपी परत श्री भगवंतांकडे गेली आणि त्यांच्या मुरलीचा नाद ऐकून पुन्हा तशीच लोभावली, भुलली. त्यामुळे पुन्हा तशीच श्री राधाजीकडे ती परत आली. तिला परत आलेली पाहून श्री राधाजी म्हणाल्या, काय ग, तुझे मन आणलेस का? त्यावर ती गोपी म्हणाली, आता मात्र माझा फार गोंधळ झाला आहे. मला आतापर्यंत असे वाटत होते की माझे मन श्री भगवंतांपाशी आहे, पण तसे नाही. हे ऐकून श्री राधाजींनी विचारले, नाही तर मग कोठे आहे? त्यावर ती गोपी म्हणाली, आता मला अशी शंका आहे की माझे मन श्री भगवंतांच्या मुरलीत आहे. हे ऐकताच विस्मयाने श्री राधाजी म्हणाल्या, असं? मग जाऊन त्यांना मुरलीच माग. त्याप्रमाणे ती गोपी पुन्हा श्री भगवंतांकडे गेली आणि त्यांना म्हणाली, देवा, मुरली द्याल मला? श्री भगवंतांनी हसून विचारले, कशासाठी ग? श्री भगवंतांच्या मुखावरील सुंदर हास्य बघताच ती हरखली व गोंधळून म्हणाली, नाही नाही, मुरली नको, मला माझे मन परत हवे आहे. त्यावर श्री भगवंत म्हणाले, तुझे मन तर तुझ्यापाशीच आहे, माझ्यापाशी नाही, म्हणून तर तू सारखा माझा विचार करतेस. या उत्तराने ती गोपी खुश बावरली. ती तशीच परत राधाजींकडे आली आणि त्यांना म्हणाली, माझे मन आता कुठे का राहीना, मला त्यांची आठवण झाली म्हणजे पुरे. एवढा आशीर्वाद द्या, मी घरी जाते. मला तुमच्या ह्या नाटकातले काही समजत नाही, तुमची मुरलीही समजत नाही आणि तुमचे प्रेमही समजत नाही. हे ऐकून श्री राधाजी तिला म्हणाल्या, अगं, त्या मुरलीचा नाद ऐकला म्हणजे तुझ्या सगळ्या वृत्ती स्थिर होतात, तुझे मन